माझ्या पसंतीचं सिडकोचं घर या 26,000 घरांच्या महागृहनिर्माण योजनेच्या ऑनलाईन अर्ज नोंदणीची अंतिम तारीख 10 जानेवारीपर्यंत सिडकोनं वाढवलेली आहे. त्यामुळे ज्यांना अद्याप अर्ज दाखल करता आलेला नाही त्यांना अर्ज करण्याची अजून देखील संधी आहे. मात्र अशातच सिडकोनं आपल्या या योजनेतील घरांच्या किमती जाहीर केल्या आहेत. या घरांच्या किमती 25 लाख रुपयांपासून तब्बल 97 लाख रुपयांपर्यंत आहे. सिडकोचं सर्वात कमी किमतीचं घर हे तळोजात आहे, तर सर्वाधिक किमतीचं घर खारघर आणि वाशी या ठिकाणी आहे. पाहुयात सिडकोच्या जाहीर झालेल्या घरांच्या किमती नेमक्या काय आहेत त्या आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. शहर आणि औद्योगिक विकास महामंडळ Maharashtra मर्यादित म्हणजेच सिडकोनं माझे पसंतीचे सिडकोचे घर योजनेच्या 26,000 घरांच्या किमती जाहीर केल्या आहेत. या योजनेच्या ऑनलाईन अर्ज नोंदणीस तब्बल 3 वेळा मुदतवाढ देण्यात आली आहे. या योजनेत अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत 10 जानेवारी 2025 करण्यात आली आहे. सिडकोतर्फे या योजनेत सादर करण्यात आलेल्या 26,000 सदनिका या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक व अल्प उत्पन्न गटाकरता नवी मुंबईतील वाशी, बामणडोंगरी, खारकोपर, खारघर, तळोजा, मानसरोवर, खांदेश्वर, पनवेल आणि कळंबोली नोडमध्ये उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. बहुप्रतीक्षित असणाऱ्या या 26,000 घरांच्या किमती सिडकोनं अखेर जाहीर केल्या आहेत. सर्वप्रथम पाहूयात आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी असणारी घरं नेमकी कुठे आणि त्यांच्या किमती नेमक्या काय असणार आहेत. तळोजा सेक्टर 28 मधील 322 चौरस फुटांचं घर साधारण 25 लाखांना आहे. तळोजा सेक्टर 39 मधील 322 चौरस फुटांचं घर साधारण 26 लाखांना आहे. खारघर बस डेपो येथील 322 चौरस फुटांचं घर साधारण 48.3 लाखांना आहे. बामणडोंगरी येथील 322 चौरस फुटांचं घर साधारण 31 लाखांना आहे. खारकोपर 2A आणि 2B मधील 322 चौरस फुटांचं घर हे साधारण 38.6 लाखांना आहे. कळंबोली बस डेपो येथील 322 चौरस फुटांचं घर साधारण 41.9 लाखांना आहे. हे पाहता या योजनेत आर्थिक दुर्बल घटक गटासाठी 25 ते 48 लाखांपर्यंत घरांच्या किमती निश्चित करण्यात आल्या आहेत, तर अत्यल्प गटासाठी घरांच्या किमती या 34 लाखांपासून 97 लाखांपर्यंत आहेत. आर्थिक दुर्बल घटक गटात अर्ज करणाऱ्यांसाठी म्हणजेच ज्यांचं वार्षिक आर्थिक उत्पन्न 6 लाखांपर्यंत आहे त्या गटासाठी घरांच्या किमती या 25 लाखांपासून 48 लाखांपर्यंत ठेवण्यात आल्या आहेत. अल्प उत्पन्न गटासाठी आर्थिक वार्षिक उत्पन्न 6 लाखांपेक्षा जास्त आहे. या गटांमध्ये घरांच्या किमती या 40 लाखांपासून 97 लाखांपर्यंत ठेवण्यात आल्या आहेत.
पनवेल बस टर्मिनल येथील 322 चौरस फुटांचं घर साधारण 45 लाखांना असेल. खारघर बस टर्मिनल येथील 322 चौरस फुटांचं घर साधारण 48.3 लाखांना असेल. तळोजा सेक्टर 37 येथील 322 चौरस फुटांचं घर साधारण 46.4 लाखांना असेल. तर तळोजा सेक्टर येथील 540 चौरस फुटांचं घर हे 46 लाखांना असेल. मानसरोवर रेल्वे स्टेशन येथील 322 चौरस फुटांचं घर साधारण 41.9 लाखांना असेल. खांदेश्वर रेल्वे स्टेशन येथील 322 चौरस फुटांचं घर हे साधारण 46.7 लाखांना असेल. खारकोपर ईस्ट येथील 322 चौरस फुटांचं घर 40.3 लाखांना असेल. वाशी ट्रक टर्मिनल येथील 322 चौरस फुटांचं घर हे 74.1 लाखाला असेल. खारघर स्टेशन सेक्टर 1A मधील 540 चौरस फुटांचं घर हे तब्बल 97.2 लाखांना असेल. सिडकोनं माझ्या पसंतीचं सिडकोचं घर या योजनेत अर्ज सादर करण्यासाठी तिसऱ्यांदा मुदतवाढ दिलेली आहे. या योजनेतील घरांसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत आता शुक्रवार दिनांक 10 जानेवारी 2025 अशी आहे. सिडकोनं घरांच्या किमती जाहीर केल्यानंतर 2 दिवसात आता या योजनेत किती अर्ज सादर होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. हा संपूर्ण विषय, सिडकोने जाहीर केलेल्या किमती याविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.